नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. एखाद्याच्या नजरेत जर आपण वाईट आहोत तर त्यांचा दृष्टिकोन आपण शेवटपर्यंत बदलू नाही शकत बरं का. आणि कधी प्रयत्नसुद्धा करू नका. आणि एखाद्याच्या नजरेत तुम्ही जर खूपच चांगले आहात तर तुम्ही कायमस्वरूपी चांगलेच राहणार आहे. पण एखाद्याच्या नजरेत तुम्ही वाईट आहात ना, त्या व्यक्तीचा दृष्टिकोन तुम्ही कधीच नाही बदलू शकत बरं का. आणि प्रयत्न पण कधी करू नये, कारण काही उपयोग होत नाही. ते कसं राहतं माहिती का? एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीबद्दल एकदा माइंडमध्ये जो विचार केला की हा वाईट आहे, तर तो व्यक्ती वाईटच राहणार त्याच्या हिशोबाने बरं का. कारण त्यांनी ते ठरवून घेतलेलं राहतं की नाही, हा वाईटच आहे. मग तो समोरचा कितीही चांगला असू द्या, तो कितीही चांगला असला ना तरी तो व्यक्ती त्याला वाईटच ठरवणार आहे. कारण त्यांनी तो माइंड सेट करून घेतलेला असतो की नाही, हा वाईटच आहे. त्याला चांगला जरी असला ना तर समोरच्याची तेवढी धमक लागते की खरोखर याच्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी आहेत आणि खरंच तो चांगला आहे. चांगला असून सुद्धा त्याला वाईटच बोलतात लोक. म्हणून इतकं काही लक्ष देत बसायचं नाही. फूल है गुलाब का, तोड़ना मत, तोड़ मत देना, हम तुम्हारे लाइव आते हैं, भुला मत देना. अहो दादा, यूट्यूब फॅमिलीला विसरून कसं चालेल सांगा बरं? ज्या कारणामुळे मला जगण्याचा एक नवीन मार्ग भेटलेला आहे त्या गोष्टीला म्हणा. आणि माझ्यासाठी यूट्यूब प्लॅटफॉर्म एक प्लॅटफॉर्म नाही आहे. माझी कमेंट का वाचता एवढ्या रागाने, तोपर्यंत लाईक केलं बघा या वाघाने. खूप खूप छान दादा. गेले नाही का तुम्ही ट्रिपला दादा? ट्रिपला जाणार होते ना? कारण एखाद्याच्या माइंडमध्ये आपल्याबद्दल एकदा विचार झाला ना की हा व्यक्ती वाईट आहे, तर ते वाईटच बोलणार. तिथं तुम्ही प्रयत्न करू पण नका. त्यांचा माइंड आपण चेंज करूच शकत नाही, मग तिथं वेळ घालवायचाच नाही बरं का.
आणि अशा ठिकाणी खरंच वेळ वाया जाणार आहे, म्हणून तिथं न बोललेलं चांगलं. आणि जेवढं शांत राहणार ना तेवढं तुमचं फायद्याचं राहणार. शांत राहणं खरंच आपल्याला कुठंतरी काहीतरी कामं पडतंच. बोलून विषयाला विषय आपण वाढवत जातो आणि विषयाला विषय वाढवून काही अर्थच नाहीये ना. समोरचं एक बोलणार, आपण चार बोलायचं. समोरचं दोन शब्द बोलणार, आपण आठ शब्द बोलायचे. त्याच्याने काय होतं, विषय वाढत जातो आणि विषय वाढवल्याने काहीच भेटत नाही. ट्रिपला उद्या जायचे. काल आणि आज मुंबईला आलो होतो. आता परत गावाला येतोय आहे, प्रवासात आहे. हो का दादा, खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला भेट दिली, मनापासून धन्यवाद बरं का. आणि नाही, खरोखर प्रत्येकाने असं बाहेर गेलं पाहिजे बरं का. कारण बहुतेक काय करता, फक्त काही जणांजवळ पैसा असून सुद्धा ते बाहेरच पडत नाही. ज्याच्याजवळ नसलं त्याचं आपण समजू शकतो की नाही, त्याच्याकडे पैसा नाहीये म्हणून तो घरात बसलाय. सीसीवरच्या खाली या, कमेंट करा पटापट. आता सहज मी लाईव्ह चालू केली, कारण दुपारी काय एवढं घेत नाही ना जास्त. बोलायलाच कोण नसतं तर मग काय चालू ठेवू मी जास्त वेळ लाईव्ह. त्याच्यासाठी बंद करते 15-20 मिनिट. तर तो कधीच व्यवस्थित होत नाही. वाईट तर वाईट राहणार, चांगलं तर चांगलंच राहणार. पण इतरांच्या नजरेत आपण स्वतःला चांगलं करण्याचा प्रयत्न करूच नका. तुम्ही तुमच्या नजरेमध्ये परफेक्ट आहात ना, ते खूप महत्त्वाचं आहे. इतर लोक तुम्हाला कसे ओळखतात आणि इतर लोक तुम्हाला काय बोलतात याच्यावर आपण लक्ष देत बसलो ना, तर खरोखर आपला वेळ वाया जातो. डीजेचा आवाज येतोय का? डीजेचा आवाज येतोय का माझ्या मोबाईलमध्ये? कारण मला खूप जवळच आवाज येतोय ना. एक मिनिट, आवाज बंद करते.
अहो, डीजेचा आवाज येतोय ना दादा, म्हणून मी आवाज बंद केला बरं का. मला फिरायचा छंद आहे. 2-3 महिने मिळून मित्र आणि मी नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी देवस्थानांना जात असतो. दर महिन्याला पौर्णिमेला अक्कलकोटला जात असतो मी. खूपच छान, जायलाच पाहिजे बरं का. पण मी काय म्हणते, वहिनीला घेऊन नाही जात का? वहिनीला पण घेऊन जात जावा, फॅमिली बरोबर पण जात जावा. आपल्या फॅमिलीसोबत पण जायचं बरं का. दोस्तीदारी बरोबर पण तुम्ही जा, जाऊ नका असं कधीच नाही सांगणार मी. पण आपल्या घरातल्या फॅमिलीसोबत पण जात जावं बरं का. जसं आई असेल, बहीण असेल, बहिणीला पण 2 दिवस बोलून घ्यायचं, तिला पण सोबत घेऊन जायचं. असेल बहीण वगैरे तर त्यांना पण बोलून घ्यायचं. कारण बोलतात ना, फॅमिलीमध्ये जायचं एक वेगळाच आनंद असतो. डीजेचा आवाज येतोय म्हणून आवाज बंद केला बरं का मी. हो, पण जात जावा, वहिनीला पण घेऊन बाहेर जात जावा बरं का. कारण माझ्या जीवनातला हा खूप मोठा अनुभव आहे म्हणून सांगत असते. कविता ताई नमस्कार. नमस्कार ताई, कशा आहात तुम्ही? नमस्कार मंडळी. दादा, आमच्या निशाताईला सपोर्ट करा, ते रिटर्न करतील बरं का तुम्हाला. निशाताईचं नाव वाचलं का बरोबर सांगा हो ताई मला. लाईक करा, सब करा लवकर. मी ठीक आहे, ओके. दादा आहात ना? नाही तर ताई तुम्ही त्यांना जॉईन करा, तुमच्याकडे ब्ल्यू आहे ना, ते रिटर्न करतील बरं का तुम्हाला. ऐकताय का ताई? निशा बरोबर वाचलं. <laughs> बरोबर वाचलं मी. तरी असं डाऊट वाटतं की मी चुकीचं तर नाही वाचलं ना. तर ऐका ना, दादांना सपोर्ट करा, ते रिटर्न करतील तुम्हाला बरं का. आधी मला ना एकच छंद होता की प्रत्येकाच्या नजरेत मी परफेक्ट असावं. केलं सब. ओके.
प्रत्येकाच्या नजरेत मी एकदम परफेक्ट असावं. पण जेव्हा कळालं ना की आपण फक्त स्वतःच्या नजरेत परफेक्ट असतो, <laughs> तसं सगळं सोडून दिलं बाई मी. नको तिथं प्रयत्न करायचंच नाही की ज्यांच्या नजरेत आपण वाईट आहोत ना, त्यांच्या नजरेत आपण वाईटच चांगले आहोत. तिथं आपण वेळ घालवायचा नाही. त्यांच्या नजरेमध्ये आपण नाही नाही मी अशी नाही, नाही नाही मी अशी नाही, असं नाही करत बसायचं. बरोबर आहे. असा प्रयत्न कधीच करू नका, कारण ते कधीच होत नसतं. आणि का माहिती का, जेव्हा समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल त्याचा माइंड एकदम फिट्ट करत होतो की नाही हा वाईट आहे, हा वाईटच आहे. ताई बरोबर आहे. नमस्कार ताई, नमस्कार ताई, कशा आहात तुम्ही? म्हणून अशा ठिकाणी प्रयत्न करायचाच नाही बरं का. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. बरोबर बोलता. ते कसं आहे, मला पण खूप उशिरा कळालं बरं का ह्या गोष्टी, मला पण माहिती नव्हत्या आधी. एक मिनटं आले. ओके निशाताई, काही प्रॉब्लेम नाही. जास्त वेळ नाही आहे लाईव्ह माझी बरं का, थोडा वेळच घेते मी, कारण दुपारी घेता येत नाही आहे लाईव्ह जास्त, म्हणून. कोणी नसतं ना बोलायला, मग मी एकटी काय बोलू. तुम्ही आले सगळे कमेंट केली तर मी पण बोलत असते. कारण मलाच ही खूप उशिरा कळालंय की एखाद्या व्यक्तीने आपल्याबद्दल जो विचार केला ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद दादा. अजून कोण आलंय? तर ताईंकडे ब्ल्यू आहे का? निशा ताई आता नाही वाटतं ना, आल्यावर सांगते त्यांना सपोर्ट करायला. कविता ताई नमस्कार. शीतलताई नमस्कार, कसे आहात तुम्ही? बोला शीतलताई, चहा वगैरे झाला का सगळ्यांचा सांगा बरं. पुन्हा एकदा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद बरं का. इतक्यात ना लाईव्हवर जास्त कोणी नसतंच, म्हणून जास्त वेळ लाईव्ह घेत नाहीये दुपारी, नाही तर दुपारी मी दिवसातून एकच वेळा लाईव्ह असायची माझी, पण हवी तशी लाईव्ह घेताच येत नाहीये. जय गजानन महाराज. कारण मलाच ह्या गोष्टी खूप उशिरा कळाल्या बरं का. आधी मला माझा तोच प्रयत्न असायचा की नाही. 5 नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद शीतलताई. कसे आहात तुम्ही सांगा मला. पूर्ण माझे 20 वर्ष वाया गेले की प्रत्येकाच्या नजरेत मी परफेक्ट म्हणावं मला प्रत्येकाने. जय कालभैरव. संजय दादा मनापासून धन्यवाद. कविता तायडे खूप खूप धन्यवाद संजय दादा. 6 नंबर लाईक केलं आणि तुम्ही आलात, खूप बरं वाटलं. विघ्नेश खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा सगळ्यांचा. बोला शीतलताई, कशा आहात तुम्ही? चहा वगैरे झाला का सगळ्यांचा? चहा वगैरे झाला का सांगा पटकन सगळ्यांनी.
आणि तुम्हाला सांगते ना, ज्यांच्याकडून आपण आशा ठेवतो ना की त्यांनी चांगलं म्हणावं, तिथे तुम्ही कधीच परफेक्ट त्यांना वाटणार नाही. तुम्ही असाल, तुम्ही कितीही चांगले असाल. 81 लाईक आणि 9 नवीन सब मिळाले आज तायडे. खूप खूप अभिनंदन संजय दादा, खूपच छान बरं का. मी बाहेर आहे ताई, आवाज म्यूट केला आहे, फक्त लाईक करायला आले आहे मी. ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही शीतलताई, तुम्ही आलात माझी लाईव्ह बघून खूप खूप बरं वाटलं बरं का. आता कोणत्या भाषेमध्ये मला सपोर्ट करताय संजय दादा? मी वाचू कशी कमेंट सांगा बरं. नाशिककर दादा नमस्कार. झाला का चहा वगैरे? बाहेर कुठे जाणार होते, जाऊन आले का? खूपच छान बरं का संजय दादा, 81 सबस्क्रायबर भेटले, खूपच भारी. नाशिककर दादा नमस्कार. संजय दादांना ओळखता ना हो नाशिककर दादा तुम्ही? हा ओळखत असतील, कारण बरेच वेळा भेट झाली आहे ना. हो ताई, तुमचं नाव आहे ते असं आहे का? ओके. संजय दादा नमस्ते. जॉईन नसाल तर नक्कीच एकमेकाला जॉईन करा बरं का संजय दादा आणि नाशिककर दादा. हो, जुनी ओळख आहे आमची. खूपच छान. मग मीच ओळखत नाही का मग? <laughs> मीच ओळखत नाही बाई कोणाला, जाऊ द्या, खूप गरीब बाई आहे मी. या निळ्या सैनिकांची निळी सलामी. खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद बरं का तुमचं. झाला का चहा वगैरे? कशा आहेत तुम्ही सांगा मला कमेंट करून. आणि मला एवढंच सांगावंसं वाटतं प्रत्येकाला की जगाचा विचार करण्यापेक्षा ना फक्त स्वतःचा विचार करा की आपल्याला काय वाटतं, आपल्याला काय आवडतं, आपल्याला कुठल्या गोष्टीने आनंद भेटतो, आपलं मन काय बोलतं, त्याचा विचार करा प्रत्येकाने. हो की नाही संजय दादा? जय भीम ताई, जय जय भीम कविता माय. झाला का चहा? नाशिककर दादांची आणि माझी ओळख होऊन 10 महिने झाले. हो का? Like done. मला तर वर्ष होईल, वर्ष होईल आता दादांना ओळखते. कविता तायडे, आमची दुसऱ्या कविता ताई पण आले. बाय ताई, काळजी घ्या. ओके ओके शीतल ताई, खूप खूप धन्यवाद बरं का. कविता तायडे अभिनंदन अभिनंदन.
बाय बाय शीतलताई. मी कोणाच्या तरी फोटोवर बघितलं बरं का, आपल्या कविता माईचा फोटो लावलेला होता आणि चॅनल मोनोटाईज झाला असं मी मेसेज जेव्हा बघितलं ना, मग लगेच मी चॅनलवर जाऊन कमेंट केली. पण मला नव्हतं माहिती की त्यांनी 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवला होता कविता ताईंनी. कविता ताईंनी सांगितलं तेव्हा कळालं की त्यांनी व्हिडिओ बनवलाय 2 मिनिटाचा. मग लगेच बघितला मी व्हिडिओ. ब्ल्यू कुठं आहे? आहे ब्ल्यू कुठे आहे माय कविता तायडे? ब्ल्यू कोणाकडे ब्लू नाहीये? संजय दादा ब्लू दिलेला आहे बरं तुम्हाला. कविता कविता नाव आलं का खूप गंमत वाटते बरं का. मला बोलतोय का दुसऱ्या ताईला बोलतोय समजतच नाही. मग सरनेम घेऊन बोलावं लागतं आपल्याला, हो की नाही? सरनेम मग नाव घेऊन घेऊन बोलावं लागतं आपल्याला. नाही दिला कविता तायडे. रात्री येऊन गेलो मी, दुपारी पण. हो का? कमेंट होत नाही का त्यांच्या लाईव्ह मध्ये मग? संजय दादा त्या दिवशी कमेंट केली तेव्हा ब्लू दिलाय तुम्हाला. कविता माहिती म्हणताय आला नाही, पण ब्लू आलाच नाही बोलताय. पुन्हा एकदा सांगते की एखाद्याच्या नजरेमध्ये जर तुमचा दृष्टिकोन वाईट आहे तर त्याच्या नजरेत तुम्ही वाईटच राहणार. आणि अशा व्यक्तीच्या नजरेत स्वतःला परफेक्ट बनवण्याचा प्रयत्न कधीच करू नका बरं का. तिथे तुमचा वेळ खूप वाया जातो. संजय दादा मी चेक करते बरं आज. नाही माय कविता तायडे रात्री आणि दुपारी कमेंट शो का नाही झाल्या मग? बोला. नाशिककर दादा आहात का तुम्ही? कारण आपण इतरांच्या नजरेत स्वतःला परफेक्ट करण्याच्या साठी खरंच खूप वेळ वाया घालवतो बरं का. खूपच वेळ वाया घालवतो. तर असं कोणीच करू नका. हाय ताई, नमस्कार. लाईक केले, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद बरं का. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या भावांचं आणि बहिणींचं. वेळात वेळ काढून तुम्ही आलात, सपोर्ट केला, खूप छान. संजय दादा नमस्कार. संजय दादा तुम्हालाही नमस्कार सांगितलंय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो का संजय दादा, thank you.
हो ना कविता माई, मला माहीतच नव्हतं. मी दुसऱ्या ताईंच्या इमेजला तुमचा फोटो बघितला ना, तेव्हा मला कळालं रात्री. आणि मला बघ म्हणजे कमेंट वाचले ना, तेव्हाच मला लय भारी वाटलं. म्हटलं बापरे, बरं झालं ताईचं चॅनल मोनोटाईज झालं, म्हणजे आपलाही नंबर लवकरच लागेल आता. <laughs> तुम्ही चला पुढं पुढं, आम्ही येतो तुमच्या मागं मागे. कारण दुसऱ्यांच्या नजरेत आपण कधीच म्हणजे ज्याने आपल्याबद्दल वाईट. कविता माई, मी फक्त 15 मिनटं येतो, पण कमेंट होतात माझ्या. हो ना संजय दादा, छान सपोर्ट आहे संजय दादांचा पण. जसा वेळ भेटेल, जितका वेळ भेटेल ना तसं सपोर्ट करा, एवढं काही विशेष नाहीये बरं का. संजय दादा हो का, बरं या 15 मिनटं. अहो 2 मिनटं पण आपण जॉईन केले ना लाईव्ह जाऊन कोणाची 1 मिनटं पण जॉईन केली ना तरी भरपूर सपोर्ट होतो माहितीये. स्वयंपाक झाला का ताई? नाही, आता थोडं लाईव्ह बंद करून मग मग स्वयंपाक करेल.
काय माणूस आहे यार, काय डोकं आहे का? हगून ठेवलं यार तू, काय माणूस आहे यार? ए यार, लय डोकं फिरवलं यार तू.
स्वयंपाक झाला का ताई?
यार, असं मारला नाही बाई. ए बाई. ए, लय डोकं फिरवलं यार. आपण काय
काय झालं?
त्यांना करून ठेवली त्यांनी.
सकाळचं बोलत होते ना ते. हो ना कविता माय, कविता ताई तुमचा नंबर लवकरच आहे आमच्या मागे. तुम्ही काय भविष्यवाणी बघितली का माझी कविता ताई?
हा?
काय नाही हो, माझी काय भविष्यवाणी बघितली का तुम्ही?
ते भरून आपण इकडे बसता. चल इकडे बाहेर. हा, काम करतो तू. नाही इकडे बस. आता भरून येणार, इकडे वळणार आहे.
ओके बाय ताई, स्वयंपाकाची तयारी करते. ओके ओके कविता ताई, खूप खूप धन्यवाद.
तू इकडे वळ. काय माणूस आहे यार तू.
संजय दादा बरं बरं.
अरे खराब करून इकडे वळणार आहे. ए बाबा. ए यार.
आम्ही माणदेशी. खूप खूप धन्यवाद ताई. कशा आहात तुम्ही?
काय माणूस आहे यार बाबा तू.
कशा आहात तुम्ही सांगा.
तर काय लोकांना यार.
झाला का चहा वगैरे तुमचा? चहा वगैरे झाला का तुमचा?
काय यार बाबा, काय लोकांना यार तू. काय गाडी घेणार आहे बाई? अरे काय गाडी घेणार आहे ए बाई? काय सांग.
चहा झाला, स्वयंपाकाची तयारी. हो ना, मला पण लागायचं आहे स्वयंपाकाला. थोडं म्हटलं 15 मिनटं घेऊ लाईव्ह, कारण दुपारी घ्यायला भेटत नाही ना, त्याच्यामुळे आता लाईव्ह चालू केली मी. Thank you Sanjay दादा. तुमचं झालं का चहा? हो, माझं झालं ताई. तुम्ही कशा आहात सांगा बरं. कशा आहात तुम्ही सांगा.
अरे यार, गंदा माणूस आहे यार.
<laughs> हो का कविता ताई? ओके. मला वाटलं माझं भविष्य बघितलं का काय तुम्ही? माझं भविष्य सांगितलं का काय? <laughs> बोला ताई, मी ठीक आहे. ओके. ठीकच राहावा, आनंदात राहावा, सुखी राहावा आणि हसत राहावा. खूप खूप धन्यवाद मला गुलाब पाठवल्याबद्दल. मनापासून धन्यवाद ताई. आम्ही माणदेशी. ताई, एक कमेंट करून द्या माझ्या व्हिडिओला आत्ता, कारण कमेंट खूप पाठीमागे चालले जातात ना, मग शोधून शोधून मला चॅनलला भेट द्यावं लागते बरं का. आता एक कमेंट आली ना तर लगेच मला जाता येतं मग चॅनलवर. डीजेचा आवाज येतोय का मोबाईलमध्ये? डीजेचा आवाज येतोय का?
काय गंदा बाबा आहे तू. काय गंदा माणूस आहे. गंदा आहे तू. माणूस आहे का तू काही? सांगता नाही आलं का तुला? हा, सांगता नाही आलं?
बाय. मग बंद करून देते मी बरं का, कारण खूपच आवाज येतो ना म्हणून. Bye YouTube family. पुन्हा एकदा सांगते की एखाद्याच्या नजरेत जर आपण वाईट असलो ना, तर त्याच्या नजरेमध्ये स्वतःला चांगला करण्याचा कधीही प्रयत्न करू नका, कारण त्यांच्या माइंडमध्ये फिक्स झालेलं असतं की आपला दृष्टिकोन त्यांनी वाईट ठरवलेला असतो आणि ते आपल्याला वाईटच समजतील. बाय मोना, बाय. डीजेचा आवाज येतोय, बंद करते मी. Bye bye. Mona, डीजेचा आवाज येतोय, मी लाईव्ह बंद करते. 15 मिनिटासाठी घेतले होते. थांबा आता, कशाला थांबा? <laughs> अगं, डीजेचा आवाज येतोय, मग बोलून मला काय फायदा? ते कॉपीराईट येतं ना, कॉपीराईट येतं. तुझं झाला चहा? आणि जाते मी पण आता, पोळ्या बिळ्या बनवून घेते, चपात्या बनवायच्या आहे. बरं, बाय मग. ओके, बाय. धन्यवाद बरं का आल्याबद्दल. हम्म.